तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, हे आहे आमचा गणपतीचा कारखाना, जे इथं गणपती तयार होतात. आणि आमचे आकाश भाऊ कुठे कोणीकडे गेले रे भाऊ?
हाय.
तर हे आहे तर मोठे पेंटर आमचे, सच्या म्हणून काढणारे. आपलं काय नाही, आपण निवांत म्हणजे आहो.
आमचं आम्हाला काय काम आहे काय?
अरे बघा, आणि आकाश भाऊने मागून पाट लावला, कारण हे थोडा मोडला होता, त्यामुळे भाऊनी पाट बनवला. तर आता व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आमचे मालक गेले आहे बाहेर, तेवढाच आम्हाला टाईम भेटला आणि तुम्हाला गणपती दाखवा म्हणलो आपल्या प्रेक्षकांना, यूट्यूब फॅमिलींना. तर वरती काय की देवाने माणसाला बनवलं आणि खाली येऊन माणसाने देव बनवायला सुरुवात केला. तर बघा कसं आहे गणपती आमचे. हे मधात पण भरपूर आहेत. थोडं आवाज तब्येत बरोबर नसल्यामुळे आवाज बरोबर येत नाही. तर मित्रांनो, असे डेली ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक दिवस माझा पण येईल असं मी यूट्यूबचं नाव काय ठेवलं माहिती आहे का मित्रांनो? कारण मला अशी असा विश्वास आहे की एक ना एक दिवस तरी माझा एखादा तरी व्हिडिओ व्हायरल होईल किंवा माझं चॅनल मोनिटाईज होईल, या अपेक्षेनं मी माझ्या चॅनलचं नाव एक दिवस माझा हा ठेवलेला आहे. तरी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आमचे गणपती कसे वाटले बघा मित्रांनो. चला तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. तर हे आहे मित्रांनो गेल्या वर्षीचा, याची लगभग किंमत सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये आहे. तर असे चार पाच होते गेल्या वर्षी, एक उरला आणि हे यावर्षी काढलेले आहे. याची किंमत काम आपल्याला माहीत नाही सध्याला, पण हे पण त्याच लेवलचं आहे, हे पण त्याच लेवलचं आहे, पण किंमत तेच असेल किंवा कमी जास्त असेल थोडीफार. हे हनुमानचा हे बुक झालेलं आहे मित्रांनो. हे पण अयोध्या हा आणि हा सेम आहे पण छोटा आहे. आणि हे आहे आमचा गाडा, जे मोठाले गणपती असतील ते इकडे तिकडे नेण्याकरता. आणि भरपूर गणपती आहेत मित्रांनो, बुकिंग चालू आहे. तर आपला पत्ता आहे हिमायतनगर होंडा शोरूमच्या बाजूला. बुकिंग करायचं असेल तर मित्रांनो लवकर लवकर बुकिंग करा.
मेन रोड, किनवट रोड जाणारा.
किनवट रोडवर आपला होंडा शोरूम जवळ आहे आपला कारखाना. आणि व्हिडिओ बघून आल्यावर डिस्काउंट पण आहे. आता मी मालक नाही पण डिस्काउंट मी देणार.
हे गेल्या वर्षीच आहे मित्रांनो, खोटं बोलायचं नाही, हे गेल्या वर्षीच आहे. हे जेवढी कलरिंग आहे ते गेल्या वर्षीचे आहेत. नऊ गणपती उरलेले आहेत ते गेल्या वर्षीचे आणि आमदा नवीन डिझाईनमध्ये आलेले आहेत, म्हणजे काढलेले आहेत. छोट्या साईजमध्ये पण आहेत. मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग आपला? तर असेच ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय काम होतो होते ते बघूया.